नमस्कार मंडळी, चला तर मी आज मस्त असं अस्सल एकदम परफेक्ट असं कोल्हापुरी चिकन रस्सा बनवणार आहे. तर हा गावरान पद्धतीने रस्सा बनवलेला आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन गावरान आहे. तर आपण हे स्वच्छ धुवून घेतलं अगोदर. आता आपल्याला याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे अर्धा तासासाठी. तर इथे मी यामध्ये घातलं आहे 2 चमचे धना पावडर, त्यानंतर चवीपुरतं मीठ, त्यानंतर घालायचं आहे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट 2 चमचे आणि थोडीशी हळद घालायची आहे अगदी 1 चमचा. त्यानंतर घालायचं आहे इथं कोल्हापुरी स्पेशल चिकन मसाला घेतलेला आहे, तो मी 1 पाऊच घातलेला आहे. हा मसाला जर आपण अगोदर लावून ठेवला तर अशी मस्त टेस्ट येते चिकन रस्स्याला आणि चिकन पण खूप छान असं टेस्टी लागतं या मसाल्यामध्ये मुरल्यामुळे. तर आता आपण हे व्यवस्थित असं हातानेच कालवून घ्यायचं आहे, म्हणजे की व्यवस्थित याला मसाला लागेल आणि छान असं मॅरिनेट होईल. तर हाताने हे मी व्यवस्थित मसाला लावून घेतला. आता आपण हे छान असं झाकून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. तर मसाला छान असा लावून झालेला आहे. आता हे झाकून असंच ठेवून देऊयात अर्ध्या तासासाठी. आता आपण मसाला तयार करूयात. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे सुकं अर्धी वाटी आणि छोटे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे धने घेतलेले आहेत. त्यामध्येच मी 2 लवंगा, 2 काळी मिरी आणि 1 तमालपत्र व दालचिनीचा छोटा तुकडा घातलेला आहे. आता आपल्याला हे खोबऱ्यामध्येच असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे वाटून घेतलं मी. आता आपण यामध्ये मीडियम साईजचे 2 कांदे आणि अर्ध टोमॅटो घेतलेला आहे. मोठ्या साईजचं होतं म्हणून तुम्ही एक घातलं तर छोटं घालायचं. आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि मस्त असं याचं पण वाटण करून घेतलं. आता आपण चिकन ही मॅरिनेट झालेलं आहे, तर लगेच आपण भाजी करूयात. तर इथे मी गॅसवरती कुकर ठेवला, त्यामध्ये 2 चमचे मोठ्या साईजचे तेल घातलं आणि हे कांदा टोमॅटोचं वाटण केलेलं आहे ते टाकलं. आता हे छान असं 2 ते 3 मिनिट मीडियम फ्लेमवर परतून घेतलं. त्यानंतर आपण खोबऱ्यामध्ये वाटण केलेलं आहे कच्चा मसाला आणि खोबरं ते टाकून घेतलं. आता हे मिनिटभर परतून घेतलं. आता आपण यामध्ये घालायचे घरगुती काळा मसाला आणि अजून एक अस्सल कोल्हापुरी चिकन मसाला. तर इथे पहा मी हे सगळे साहित्य टाकून घेतलं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे.
तर मस्त असं हे मॅरिनेट करून झालेलं आहे. अर्धा ते पाऊण तास, तुम्ही 1 तास ठेवलं तर अतिउत्तम, गडबड असेल तर अर्धा तास ठेवलं तरी चालेल. आता हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनटासाठी आपण झाकण ठेवून हे असंच वाफलून देणार आहे, म्हणजे की ह्या मसाल्यांचा फ्लेवर या चिकनमध्ये उतरतो आणि मस्त असं टेस्टी हे चिकन तयार होतं. तर आता यावरती आपण झाकण ठेवूयात. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. अस्सल कोल्हापुरी गावरान पद्धतीने हा रस्सा तयार होतो. तर आता मस्त मी 1-2 मिनिट वाफलवून घेतलं. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर मी एका गॅसवर दुसरीकडे गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं. तर इथे मी 2 ते 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे चिकन मी डायरेक्ट कसं फोडणीला दिलं, अगोदर हे आपण मिठाचं शिजवून घेतो, तर तसं करायचं नाही आहे. जर मिठाचं शिजवून घेतलं तर याची सगळी चव जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. आता आपण याच्या शिट्ट्या करून घेऊयात. तर इथे मी कमीत कमी 10 ते 12 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, कारण हे गावरान चिकन आहे त्यामुळे याला खूप शिट्ट्या द्याव्या लागतात. जर तुम्ही शिट्ट्या कमी दिल्या तर हे चिकन एकदम कच्चं राहतं, त्यामुळे आपण हे भरपूर असं शिजवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे चिकन तयार झालेलं आहे. चला तर मग तुम्हाला हे गावरान पद्धतीचं अस्सल कोल्हापुरी चिकन रस्सा कसा वाटला? ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.